टायटलवरून तर तुम्हाला समजलेच असेल, पण खरंच करायला गेले एक आणि झाले भलतेच. खरं तर मी लावायला गेले होते गुलाबाचे झाड, पण तिथे आले उगून बटाटेच बटाटे. झालं असं की मला कोणीतरी सांगितले होते की गुलाबाची कांडी बटाट्यात लावली तर चांगले गुलाबाचे झाड येते, म्हणून मी अशी बटाट्यात गुलाबाची कांडी रोवली आणि ती एका कुंडीत लावली. काही दिवसांनी गुलाबाची कांडी गेली सुकून, पण तिथे वेगळंच काहीतरी आले. मीही पहिल्यांदाच पाहिलं होतं, पण परत माझ्या लक्षात आले की मी हे बटाट्यात रोवले होते, त्यामुळे त्याला कोंब आले, कोंब येऊन झाड आलं असेल. आता आलेच तर म्हटले थोडे दिवस ठेवावं, काय होते ते तरी बघावं. थोड्या दिवसांनी हे बघा, असं झाड सुकून गेलं होतं. आता वेळ झाली होती खोदण्याची. मी पण खूप एक्सायटेड होती की खरंच बटाटे आले असतील का नाही. जसं खोदायला सुरुवात केली तसा एक छोटा बटाटा सापडला. हा बटाटा बघून मला तर खूप आनंद झाला होता. आता एक बटाटा तर सापडला, अजून असे किती बटाटे आहेत हे तर बघण्याची उत्सुकता अजूनच वाढत चालली होती. जसजसा एक एक बटाटा मिळू लागला तसतसा मला आनंदही खूप वाटू लागला. गुलाबाचे झाड तर आलेच नाही, पण इथे बटाटेच बटाटे आले. काही काही नाही याला खरं महत्त्व. बऱ्याच लोकांना माहीत पण असेल की असे बटाटे येतात म्हणून, पण मला हे काहीच माहीत नव्हतं. मी खरं तर हे खरं माझ्यासाठी नवीनच होतं. फायनली आपल्याला एवढे बटाटे मिळाले आहे, ते पण एवढ्या छोट्या कुंडीत. चला तर मग काउंट करून बघू किती भरतात ते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता हे असे स्वच्छ बटाटे धुवून घेतले आहेत. आता मी ह्याचे दम आलू करणार आहे. चला तर मग या दम आलू खायला.